हाय, हॅलो, नमस्कार. तर हे बघा, घराचं आहे ना डेकोरेशन चालू आहे. हा? तर इथं बघा कशी माळा वगैरे लावायची आहे.
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर हे बघा, पल्लवी ना सकाळी सकाळी मस्त अशी रांगोळी काढून राहिली बरं का. कारण आहे ना आज लवकर लवकर आवरायचं आहे आणि आम्हाला आहे ना वाकडीच्या खंडोबाला जायचं आहे. कारण ते जे देव असतात ना, तर ते आज जागरण आहे, त्याच्यामुळं देवांना भेटण्यासाठी घेऊन जायला लागतं. तर त्यांचा वाकडीचा खंडोबा आहे दैवत, तर तिथं जायचं आहे बरं का घेऊन देव. त्याच्यामुळं हे लवकर उठले, मी थोडी लेट उठले. आणि इथे ना ही मस्त अशी रांगोळी काढून राहिली आणि इकडं खुशीन ते ना रांगोळीसाठीच आहे ना फुलं कट करताय, कारण ह्या फुलांची रांगोळी ताई काढणार आहे. आणि इकडे मम्मीचं आहे ना किचनमध्ये ना चाललेलं आहे बरं का आता स्वयंपाकाचं काम. आणि मम्मी ना उपवास आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना पापड्या तळू राहिली. इकडे चहा शिजतोय, म्हणजे चहा उकळतोय, चहा बनवून राहिली. इकडे पापड्या काही तळायचे राहिले, ते तळायचे आपल्याला. आणि ताईचं आहे ना सकाळी सकाळी देवाऱ्याला माळा वगैरे तिनं रात्री बनवलेल्या होत्या, त्या माळा वगैरे लावायचं काम चाललेलं होतं. त्याच्यानंतर तिनं देवाऱ्यांना वगैरे माळा वगैरे लावून घेतल्या. आणि बाहेर पण आहे ना म्हणजे तिनं भरपूर माळा बनवल्या होत्या, मग बाहेर पण ती माळा लावत होती. कारण आमच्या घराच्या पुढेच आहे ना झेंडूच्या फुलांचा बाग होता, मम्मीनं खूप सारे फुलं आणले होते, तर त्याच्यामुळे भरपूर फुलं होते. मग ताई म्हटली चला आपण जास्त माळा बनवू, घराला पण लावू. तर भरपूर फुलं आणलेली होती. तर हे बघा इथं पण ती मस्तपैकी दरवाजाला तोरण वगैरे लावते, फुलं वगैरे लावते. आणि मी आता मम्मीकडून चहा घेतला आहे सकाळी सकाळ, तर चहा वगैरे पिते. आणि ही आमची आजी बरं का. मी काय मला जास्त म्हणजे शूट नाही करता आलं आहे, मी जसं जसं टाईम भेटला तसं तसं शूट केलं आहे. आणि आता रेग्युलर ब्लॉग टाकते मी पूर्ण, म्हणजे जागरणाचा बी ब्लॉग टाकणार आहे, पण थोडा टाईम आहे आता, हळूहळू टाकते, एक एक ब्लॉग अपलोड करते. तर व्हिडिओ नक्की बघा. तर इथे आहे ना नैवेद्याचा स्वयंपाक वगैरे चालला आहे. तर उपवास आहे म्हणून आजीला आहे ना ही वाढून देते आहे, कारण आजीला भूक लागली आता. तर इथे हे बघा कशा माळा लावल्या ताई ना. तर हिला ना जास्त आवडतं माळा वगैरे लावायला, म्हणजे घराची सजावट करायला हिला जास्त आवडतं. त्याच्यामुळे ही रात्रीची 12 वाजेपर्यंत माळा बनवीत होती. मी नाही म्हणणार की मी बनवीत होते, हीच बनवीत होती. पुन्हा ते म्हणत्या बनवितो आम्ही, नाव लगेच स्वतःचं सांगते, त्याच्यामुळे पहिलाच सांगते मी काय बनवू नाही लागलेले, मी एक दोन माळा बनवू लागले असं. तर मी इथं व्हिडिओ बनवत होते बरं का. तर ही आमचं बाहेरचं एवढं मोठं अंगण आहे, तिकडे समोरला फ्रंट गेट आहे आणि इकडून आणि बघा रांगोळी किती छान फायनल झालेली आहे. आणि इकडून ना दुसरं घर आहे बरं का. आणि इथून सरळ पाठीमागं, म्हणजे पाठीमागं पण आमचंच आहे. तर पाठीमागं आहे ना शेवग्याचा शेंगांचा बाग लावलेला आहे मस्त मोठा.
तर त्याला भरपूर अशा शेवग्याच्या शेंगा आहे. तिकडं गाडी लावलेली आहे. आणि आता इकडे ना कामच चालली बरं का सगळ्यांची. मी एकटी कॅमेरा घेऊन फिरते. तर आता चिल्लर पिल्लर कुठं लपून बसली शोधत होते, तर चिल्लर पिल्लर इकडं सापडलेली आहे. तर शौर्यान ती सगळे फुलांची इकडं पण फुलं कट करायचं काम चालू आहे. तर ताई नाही ना हे पोरांना काम लावून दिलं होतं, कारण हे इकडं तिकडे इकडं तिकडं पळपळ करीत होते, त्याच्यामुळे ताईने ना यांना हे काम लावलेलं होतं. तर हे यांचं काम करत होते, ताई ताईचं काम करत होती, पल्लवी पल्लवीचं काम करत होती आणि मी माझं काम करत होते. म्हणजेच माझं काम व्हिडिओ काढायचं. तर मला काही कोणी म्हणत नव्हतं काही, मग मी व्हिडिओ काढत होते. तर असा आमचा राडा आहे आजचा, म्हणजे भरपूर काम आहे, सगळेजण कामच करते. तर चाललं आहे आता राडा राडा, पाहुणे पण येतील आता हळूहळू. तर इकडे ना आजी बसली बरं का जेवायला, कारण तिला बीपीच्या गोळ्या वगैरे घ्यायला लागते सकाळी, त्याच्यामुळे ती लवकर जेवण करते. मस्त साबुदाण्याची खिचडी वगैरे बनवलेली होती, पल्लवी वाढत होती तिला. आणि त्याच्यानंतर इकडं मेथीची भाजी वगैरे बनवत होते बरं का. आणि राडा आहे बघा एवढा किचनवर, सगळा राडा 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 झाला आहे आता, कारण प्रोग्राम असला का राडाच होतो, भरपूर जास्त स्वयंपाक करायला लागतो. इकडं पुरण शिजतंय, पुरणपोळ्या करायच्या आहे, कारण की सवसनी जीव घालायला लागतं जागरणच्या दिवशी. आणि इकडं उपवासाचे चिप्स वगैरे. तर असा होता आपला आजचा ब्लॉग. तर ब्लॉग आवडला तर नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा.